दवाखान्यातल्या गप्पा भाग 16वा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. पशुसंवर्धनमध्ये पशुवैद्यकाबरोबरच पशुपालकाची निरीक्षण शक्ती खूप चांगली असायला पाहिजे आणि ते असणं गरजेचं आहे. कारण एका न बोलता येणाऱ्या जनावरांच्या बरोबर ज्यावेळी आपल्याला आपले सर्व व्यवहार किंवा आपला व्यवसाय करायचा असतो त्यावेळेला आपलं निरीक्षणच आपल्याला अनेक गोष्टीचा उलगडा किंबहुना त्या रोगाचं निदान हे करावं लागतं. आणि म्हणून निरीक्षण शक्ती ही खूप चांगली असायला पाहिजे. एका अमेरिकन सेनेटरनं म्हटलेलं आहे की जगात जर कोण श्रेष्ठ असेल कुठला वैद्यक तर तो पशुवैद्यक आहे. कारण माणसाच्या डॉक्टरना आपण आपल्याला काय होतंय हे आपण सांगू शकतो, पण ज्या वेळेला पशुवैद्यकाला त्याचा पेशंट सांगत नाही त्याला ते जाणून घ्यावं लागतं. त्यासाठी त्याची निरीक्षण शक्ती चांगली असायला हवी. माणसांच्या दवाखान्यात किंवा माणसांच्या डॉक्टरमध्ये सुद्धा जे बालरोगतज्ञ आहेत त्यांच्याकडं ती दृष्टी किंवा ते निरीक्षण त्यांचं देखील खूप चांगलं असतं आणि त्याद्वारे ते निदान करणं आणि निदानासाठी मग ते एक पुरावा किंवा हिंट म्हणून ते वापरतात आणि मग त्याचं निदान होतं आणि मग कार्यवाही होते. तर त्या पद्धतीने मग निरीक्षण चांगलं असावं ही बाब मी राज्यामध्ये अनेक ठिकाणी व्याख्यानाला गेल्यानंतर मी हा मुद्दा पशुपालकांना समजावून सांगत असतो की निरीक्षण चांगलं ठेवा आणि निरीक्षण चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचं बारकाईनं जनावरांचं कसं लक्ष पाहिजे, त्याचं बसणं उठणं, खाणं पिणं, शेणाच्यामध्ये लघवीमध्ये बारीक सारीक होणारे फरक हे सगळे तुम्ही कसं नोंदवलं पाहिजे आणि त्याच्या पद्धतीनं मग तुम्हाला आम्हाला काही जे प्रश्न विचारू ते सांगता यायला पाहिजेत आणि त्यातून आपण दोघांच्या मदतीनं आपण रोगाचं निदान करून कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये आपण तात्काळ जनावर रोगमुक्त करू शकतो हे मी पटवून द्यायचो आणि सांगायचो. मग त्या पद्धतीनं मग पशुपालक ते सगळं बघून यायचे आणि सांगायचे आणि त्याचा फायदा दोघांनाही व्हायचा. आणि हे सांगत असताना मी नेहमी एक माझा अनुभव सांगायचो हा प्रत्यक्ष माझा अनुभव नाही, माझ्या एका मित्राचा अनुभव आहे, पण तो या ठिकाणी मला शेअर करायला आवडेल. निरीक्षण जर व्यवस्थित केलं नाही तर काय होतं? हा किस्सा महाराष्ट्रातल्या अनेक पशुपालकांना नक्कीच माहिती असणार आहे, कारण मी अनेक ठिकाणी हा आवर्जून सांगतो. तर तो किस्सा असा की आमच्या त्या पशुवैद्यक मित्र एकदा रात्रीच्या वेळी व्हिजिटला जातो. त्याचं होतं असं की रात्री एक पशुपालक 9:30-10च्या दरम्यान आमच्या त्या मित्राकडे येतो. आल्यानंतर तो सांगतो की साहेब, शेतामध्ये कामं चालू आहेत, कोळपी मारतोय आणि आत्ता जेवण करून गाडीत झोपलो होतो. त्यावेळी उठून बघतोय तर एक बैल वैरण खातोय आणि एक बैल वैरण खात नाही, आणि वैरण खात नाही, अजून कामं लय आहेत आणि तुम्हाला आत्ताच यायला पाहिजे, म्हणजे सकाळपर्यंत बरा होईल आणि मग मला त्याला झोपता येईल कामाला. मग डॉक्टर समजूतदार म्हणजे असतातच पशुवैद्यक, आणि मग ते त्याच्याबरोबर जातात. जात असताना तो बिचारा सायकलीवरनं आलेला असतोय. त्याला सांगतात की तू हो पुढं. मग हेच क्वार्टरमध्ये शेजारी शिपाई असतो, त्याला घेतात आणि जातात. तो सायकलवर, हे मोटरसायकलवर असल्यामुळं दोघं एकाच वेळी त्या गोट्यात पोचतात. पोचल्यानंतर मग सगळं ओळखीचं असतात, जनावर ओळखीचे असतात, ते गोटा सगळा त्याला माहिती असतो. त्याला सांगतात तू पाणी गरम कर. मग शिपाई आणि डॉक्टर त्या बैलाकडे जातात. बैलाकडे गेल्यानंतर ज्यावेळी ते बैल पाहतात त्यावेळी ते डोक्याला हात लावतात. या पट्ट्यानी काय केलेलं असतं की कोळपी मारल्यानंतर घातलेलं मुसकं काढलेलंच नसतं. एका बैलाचं काढलेलं असतं आणि गडबडीत दुसऱ्या बैलाचं काढलेलंच नव्हतं, आणि ते मुकं जनावर बिचारं तसंच ते असतं. आणि मग हा गडबडीनं वैरण टाकतो, जातो, परत घरातून जेवून येऊन परत गाडीतच झोपतो. रात्री उठल्यानंतर सहज लक्ष जाते तर एक बैल खात असतो आणि एक खात नसतो. मग त्याला काळजी वाटते आणि तो तात्काळ डॉक्टरकडे आलेला असतो. ते बघितल्यानंतर मग डॉक्टर आता त्याला धडा शिकवायला पाहिजे, त्याची आता गंमत करायची म्हणून मग डॉक्टर शिपायाला ते धरायला लावतात आणि मुसकं काढून टाकतात. आणि मुसकं काढल्यानंतर त्याला बी कॉम्प्लेक्स वगैरे असं काहीतरी एक इंजेक्शन देतात आणि त्याला सांगतात की सकाळी मात्र मला भेटल्याशिवाय बैलाला झोपायचं नाही.
मुळात रात्री इतक्या उशिरा येऊन डॉक्टरने औषधोपचार केल्यामुळं तो थोडासा असा खुशी झालेला असतो, पण त्यामुळं तो ठीक आहे साहेब म्हणतो आणि मग डॉक्टर निघून येतात. सकाळी दवाखाना उघडल्यानंतर साधारण 8-8:30च्या वेळेला हा सायकलीवरनं येतो. आल्या आल्या अगदी खुश, हसत हसतच सायकल लावतो आणि दवाखान्यात आत येतो. आल्या आल्या डॉक्टरना म्हणतो, साहेब रात्री बैलाला इंजेक्शन कुठलं दिलं? मित्राला वाटतं अरे काय गाठबीट आली किंवा काय झालं का काय, नाही काय झालं काय नाही, म्हणजे इंजेक्शन खूप छान दिलंय साहेब तुम्ही, तेव्हापासून जे तुम्ही गेलाय ते अजून वैरण खातोय आणि बरं झालं म्हटलं साहेब लवकर आला. डॉक्टर पण खुश झाले आणि तोपर्यंत मग त्याला चहा वगैरे सांगितला आणि मग चहा घेता घेता त्याला तो सगळा रात्रीचा किस्सा सांगितला. म्हटलं मित्रा, तू जर रात्रीच उठून त्या बैलाजवळ गेला असतास, कानाला हात लावून ताप काय आहे का पाहिला असतंस किंवा अंगावर हात फिरवला असतास, काय झालं हे सगळं बघितलं असतंस तर ही पाळी आली नसती. तू मुसकच काढलं नव्हतं हे ज्यावेळी त्याला सांगितलं त्यावेळी खजील झाला आणि मग तो मग जाता जाता डॉक्टरांना म्हटला की साहेब हे गावात मात्र कोणाला सांगू नका. सांगायचा मुद्दा असा की त्या पशुपालकांनी जर त्यावेळी जाऊन पाहिलं असतं तर डॉक्टरांना रात्रीच्या पळापळ करावी लागली नसती आणि थोडक्यात थोडक्यात म्हणण्यापेक्षा काही झालंच नव्हतं ना. तर अशा पद्धतीनं आपलं निरीक्षण फार महत्त्वाचं आहे. एखादं जनावर, एखादं पशुधन आजारी असेल किंवा वैरण खात नसेल तर जाणं, पाहणं, त्याचे कान तपासणं, डोळे पाहणं, तोंडातून काय लाळ गळती का किंवा काय पाणी गळतंय का, कान खाली पडलेले आहेत का, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचं जर निरीक्षण आपण नोंदवलेलं असेल तर निश्चितपणे अशा पद्धतीनं धावपळी होत नाही आणि अशा पद्धतीनं आपली स्वतःची गंमत किंवा फजिती देखील होत नाही. इतकंच. धन्यवाद.